नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज एक बैलगाडा क्षेत्रातला काला दिवस असाच म्हणावा लागेल, कारण बैलगाडी क्षेत्रातला देवांचा देव मोठा लक्ष आज हरपलेला आहे. भावांनो, नक्कीच मोठ्या लक्षाला आपण भावपूर्ण श्रद्धांजली देऊया, कारण भावांनो हा नंदी असा होता की जेव्हा जेव्हा मैदानात येईल तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी व्हायचाच. आणि भावांनो, या बैलगाडी क्षेत्रातला देवचा देव मोठ्या लक्षाला आपण पुन्हा एकदा भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. तर भावांनो, अजून एक अपडेट आहे तुमच्यासाठी. ती अपडेट म्हणजे आज जे मैदान होणार आहे मुळशी ते कोरेगाव इथे असे बरेच ठिकाणी मैदान होणार आहेत, ते मैदानात संपन्न होणार आहेत का? तर भावांनो, हा मैदानात तर शंभर टक्के संपन्न होणार आहेत. आणि भावांनो, आपला लाडका बकासूर आपल्याला आज पळताना दिसणार आहे, ते म्हणजे M I D C Koregaon मैदानात. तर भावांनो, नक्कीच त्यांना देखील शुभेच्छा देऊया आणि आपल्या चॅनलतर्फे पुन्हा एकदा आपण आपल्या लाडक्या देवांच्या देव मोठ्या लक्षाला भावपूर्ण श्रद्धांजली. धन्यवाद भावांनो.